अल्प खर्चात निवडणुका, minimum expenditure in election. This principle thesis is discovered by सैनिक समाज पार्टी. सैनिक समाज पार्टीने लावलेल्या शोधामुळे आम समाजातील नागरिकांना प्रेरणा मिळत चालली आहे आणि आम समाजातील सुशिक्षित, टॅलेंटेड नागरिकांना सोपं झालं आहे. आपण UPSC, MPSC मार्फत कलेक्टर, DSP, doctor, engineer, वकील, प्राध्यापक होण्यापेक्षाही आमदार, खासदार होणं सोपं केलं आहे. आणि याच धर्तीवर, याच सिद्धांताच्या आधारे सैनिक समाज पार्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये अल्प खर्चात परंतु टॅलेंटेड, प्रतिभावान, लोकप्रिय अशा उमेदवाराला समाज निवडून देणार आहे, जनता निवडून देणार आहे. जनतेची अपेक्षा आहे, जनतेच्या मनामध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे की यस, हे जर जनलोकतंत्र आणण्याची भाषा बोलणारे सैनिक समाज पार्टीचे लोक आहेत, ही खरंच जनहिताची व्याख्या आहे, जनतेची व्याख्या आहे, जेणेकरून टॅलेंटेड उमेदवार पदावर बसेल आणि महत्त्वाचं, राजकारणात घुसखोरी केलेल्या भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या, वंशवादी प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेबाहेर फेकल्या जाईल, फेकायचंच आहे. हे केवळ सैनिक समाज पार्टीचं ध्येय नाही नसून हे आम समाजातील नागरिकांचं ध्येय आहे आणि उद्दिष्ट आहे. कारण खा मटण आणि दाब बटन ही प्रथा संपलेली आहे. कोणीही भिकारी नाही, कोणी आपल्या खर्चाने मटण खाऊ शकत नाही असा समाज राहिलेला नाही. जे भुरटे चार दोन त्यांच्या मागे फिरतात ते लालचग्रस्त आणि भयग्रस्त लोक आहेत. जनता अशा नेत्याला मानतच नाही, पण ते बिचारे टॅलेंटेड नसल्यामुळे त्यांना समजतं की आपण बॅनर लावला, पेपरमध्ये मोठा फोटो पाठवला, वाढदिवस साजरा केला म्हणजे आपण लोकप्रिय आहोत. अजिबात नाही. आणि तुम्ही जरी अशा वाममार्गाने, गैरमार्गाने, EVMच्या आधाराने आमदार, खासदार, मंत्री झाला तरी you are not super human. तुम्ही सुपर ह्युमन नाहीत. जो जनता मानते ते तुम्ही नाही. तुम्हाला वाटतं आम्हाला भरमसाठ मतदान झालं, ते झालं नाही.
ते करून घेतलं आहे आणि जे मतदान अंडर प्रेशर झालं आहे त्याला तुम्ही लोकप्रियता मानू नका. आता तुमचा खतमा करण्यासाठी सैनिक समाज पार्टीची विचारधारा, आयडिओलॉजी समोर आली आहे आणि सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेने आम समाजातील टॅलेंटेड उमेदवार अल्प खर्चात निवडून जाणार आहे आणि तोच आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य होणार आहे. ही मात्र आम समाजाने निश्चय केलेली दृढता आहे. आम समाजातला नागरिक जागृत झाला आहे, सैनिक समाज पार्टीच्या वादळाला जोडत चालला आहे आणि सैनिक समाज पार्टीची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यामुळे समाजाला दबावातून बाहेर काढलेला आहे आणि समाज हा स्वयंभू झालेला आहे. आपण आपल्याच हिमतीने आपला जीवन जगत असतो, तसंच आपण स्वावलंबी होऊन आपलं मतदान आपल्या इच्छित उमेदवाराला द्यायचं आहे, तरच या भारतातली लोकशाही वाचेल आणि जनतेचं सरकार राहील, जनलोकतंत्र येईल, ही समाजाने केलेला निश्चय आहे. त्यामुळे समाजाचे धन्यवाद, जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.